वळा सदोतीस वळा. एकला संग्राम माने सोहम माने मोठेवाडी माळशिरस. दोन ला समर्थ कोळेकर डमरू फॅन्स क्लब निमसाखर. गाड्या सुटल्या. तीन ला राजकुमार शिंदे सरपंच कारुणे. गाड्या सुटल्या. गट क्रमांक सदतीस सुटला आणि सदतीस मध्ये लढत चालू झाली. कोण होणार? चिली पिलींचा खेळ आहे. पड्याल कॅप्टन पळतो, त्याच्या पड्याल सुंदर अशी गाडी पळते. दोघावरती लढत ठेवा. अतिशय सुंदर अशी गाडी पळते कॅप्टनची, अतिशय सुंदर आणि कॅप्टनचा निर्वाद वर्चस्व. वा.
प्रमोद पालवे आणि राजेंद्र शिंदे यांच्याकडून महादेव ड्रायव्हरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे, त्यांच्या हातात दे.
वळवा अडतीस वळवा या, अडतीस लावून घ्या, या निकाल घ्या. या ठिकाणी सर- सरपंच माळशिरस तालुका बैलगाडी संघटना उपाध्यक्ष फंटोबाई सरपंच नेवरे, डेप्युटी सरपंच, आपलंही सरशाचं स्वागत आहे. निकाल सांगा आताचा.
चला अडोतीस लावून घेऊ. झेंडा पंच अडोतीस लावून घ्या.
गाडी क्रमांक सदोतीस, गाडी क्रमांक सदोतीसचा निकाल तास क्रमांक सहा वरून झाली गाडी. श्री स्वामी समर्थ आई सुकाई प्रसन्न बैलगा बैल मालक अभिजित नथुराम राजेश शिर्के मौजे पेढांबे चिपळूण या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. चिपळूणकरांचा आदत किंग सुंदर पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला बबन शेठ चोरमले, आप्पा शेठ चोरमले, पप्पू म्हणले, महादा म्हणले यांचा कॅप्टन पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र.